नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आज. जेवण झाले तुमचे? हे बघा, डुगू मोबाईल बघतो. डुगू हाय कर, डुगू हाय कर, हाय हाय. तर सर्व खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आज. मोनालीचं दुखतं खूप, थोडीशी तब्येत खराब होती तिची. काय दुखतं तुझं?
काय नाही, डोकं दुखतंय, मळमळ होतंय, उलटीवाणी होतंय. आज तर दिवसभर उलटी आणि डोकंनी हे झाले, कणकणी आली.
काय प्रेग्नेंट वगैरे आहे काय?
पूर्ण <laughs> प्रेग्नेंट नाही आहे, असंच दुखते. आता वातावरण बदलायला लागले ना.
मित्रांनो, खुश खबरी वाटतं आता.
तसं काय नाही, हे मगापासून मश्करीच करतोय. दुखते माझं, मला हे होते आज दिवसभर माझं, म्हणजे नाही का अंग येते दुखते, कणकणी एकदम आली. वातावरण बदलते ना आता, मध्येच गरम होते आणि मध्येच नाही का थंडी येते, म्हणून डोकं आणि उलटी मळमळ येते होते लई. आता काय इतकं लहान आहे ह्यो, आताशी दीड वर्षाचा आहे आणि कुठं आता प्रेग्नेंट परत.
डुगू हाय कर, हाय
पिल्लू बघ रे, काय कर. जेवण झालं का?
बोल, जेवण झालं का बोल.
या म्हण, या तुम्ही या जेवण करायला या. पिल्लू नाही ते एक बोल.
तर आता मित्रांनो, तुम्हाला रोज मी व्हिडिओ बघणार भेटा म्हणजे बघायला भेटणार तुम्हाला.
इतके दिवस येत नव्हते, आता काय इतके दिवस व्हिडिओ येतच नाहीत का तर माझा फोन जरा खराब आहे, मेमरी पण फुल होती आणि स्टोरेज पण होते ना फुल, म्हणून आता काय आहे.
इतके दिवस हा ना इतके दिवस येत नव्हते. चला ठीक आहे मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोज बघायला भेटणार तुम्हाला आता व्हिडिओ. बाय मित्रांनो.